आपण आज बघूया आहार समयी पावित्र्य. म्हणजे जेवण बनवताना ती सर्व भांडी स्वच्छ असावी, आहार बनवण्याची जागा शांत असावी, वाढतानाची भांडी, स्वयंपाकाची भांडी याच्याकडे आपण कटाक्षाने लक्ष द्यायला हवे. आणि जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो, जी बनवणारी व्यक्ती आहे ती अगदी शांत चित्ताने कुठलाही भाव, राग, लोभ किंवा मनातले वाईट गोष्टी किंवा वाईट विचार तिच्या मनामध्ये नको आणि खूप शांततेने आणि ती प्रेमाने स्वयंपाक बनवायला हवा. भगवंतेची जी गाणी आहेत ती लावून परमात्म्याच्या आठवणीमध्ये, बऱ्याच ठिकाणी जी काम करणारी बाई असते, स्वयंपाकाची बाई असते, ती स्वयंपाक बनवत असते, तिच्या डोक्यामध्ये विविध विचार असतात आणि ते त्याच्यामध्ये उत्पन्न होतात, मग तसेच ते जेवणामध्ये जातात आणि त्या पद्धतीचे ते विचार किंवा ते व्हायब्रेशन आपण खाणाऱ्या व्यक्तीला मिळत असतात. त्यामुळे स्वयंपाक बनवत असताना खूप विचार करून खूप शांत चित्ताने आणि भगवंताच्या स्मरणात बनवायचा आहे. एक दिवसच फक्त आपण तो प्रसाद नाही तर रोजच्या जीवनात जे आहे त्याला आपण प्रसाद बनवू शकतो. आपण प्रसादाचा शिरा वगैरे बाहेर जे घेतो तर त्याला किती महत्व आहे, कारण त्या पद्धतीने तसाच बनवलेला आहे. मग हे रोजचं जेवण पण आपण अशा पद्धतीने आणि खूप प्रेमाने आपल्या समोरच्या सर्वांना ते जेवण वाढायचं आहे. तिथे पण खूप स्वच्छता महत्वाची आहे.